सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील झरे शाखेतील लॉकर फोडून दागिने लंपास करणाऱ्या चौघांना अटक, 3.25 कोटीचा मुद्देमाल जप्त. आटपाडी तालुक्यातील झरे येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेतील लॉकरमधील चोरीचा छडा लागला आहे. जिल्हा बँकेतील लॉकर फोडून दागिने लंपास करणाऱ्या चौघांना अटक करत त्यांच्याकडून 3.25 कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यास सांगली पोलीस दलातील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आलंय. यामध्ये उत्तर प्रदेशमधील एक आणि सांगली जिल्ह्यातील चार आरोपी जेरबंद करण्यात आले असून जिल्हा बँकेतील लॉकर गॅस कटरने कापून सोने चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. आटपाडी तालुक्यातील झरे येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेतील लॉकर फोडून त्यातील दागिन्यासह ऐवज लंपास करणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली. यामध्ये उत्तर प्रदेश आणि सांगली जिल्ह्यातील काही संशयितांचा समावेश आहे. त्यांच्याकडून 3.25 कोटीचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. सांगली एलसीबीने केलेल्या या कारवाईचे कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी कौतुक केलं. उत्तर प्रदेश येथील अन्य संशयितांची नावे निष्पन्न झाली असून त्यांना लवकरच अटक करू, असे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितलं. राहुल रंजमीश शर्मा, वय वर्ष 27, राहणार गाव ककराला, तालुका जिल्हा बदायूं, उत्तर प्रदेश. विश्वजित विजय पाटील, वय वर्ष 24, राहणार बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. संकेत अरुण जाधव, वय वर्ष 26, राहणार बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. इजाज राजू अत्तार, वय वर्ष 30, राहणार आमणापूर, तालुका पलूस, जिल्हा सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. दिनांक 7 जानेवारी रोजी झरे येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेतील लॉकर कटरने फोडून त्यातील ऐवज लंपास केल्याची घटना घडली होती. त्यामुळे खळबळ उडाली होती. या घटनेचा तातडीनं तपास करून संशयितांना पकडण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक कल्पना बारवकर यांनी आटपाडी पोलीस तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला दिल्या होत्या. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच www.lokhiranews.comला भेट द्या. धन्यवाद.